तर शुभ दुपार मैत्रिणींनो. तर दुपारची वेळ आहे आता, आमच्या अक्काना आम्ही चाललोय शेतात ना अक्का?
हो, शेतात चाललो. इथे बंगल्याच्या मागे एक बोरीचं झाड आहे आणि छान गावठी बोर आहे तिथे, आंबट गोड आंबट गोड, मला फार आवडतात.
हा, हे बघा हा बंगला आहे.
आम्ही दोघे आता बोर वेचायला चाललोय.
हा, तर अक्का म्हटलं इथं बंगल्यातली, हे बघा हा सरकारी बंगला आहे, जुना आहे ना.
हा,
आता वस पडला इथं, काही नाही चालू नाहीये, नाही तर पहिलं.
पण खूप छान वातावरण आहे इथे, खूप भारी वाटतंय.
हा, आणि म्हटलं चला आता आपल्याला बोरं आणायला जायची आहेत, म्हणून अक्का आणि मी निघले आम्ही मस्तपैकी बोरं आणाय. आणि मी त्या बोरीच्या लगतच आपलं शेत आहे की नाही अक्का?
हो, बोरीच्या लगतच शेत आहे. शेतात तांदुळक्याची खूप छान भाजी आहे.
हा,
आता आज उपवास आहे, पण उद्यासाठी आम्ही भाजी पण घेणार आहे.
म्हणून चाललोय शेतामध्ये फिरायला.
म्हणून चाललोय शेतामध्ये फिरायला.
तर बघा गावाकडे असं कसं रस्तं येत आहे का नाही अक्का, मधून अजून साईडने इकडून तिकडून पार झाडं झुडपं.
हम्म. शेतात वांगे, गवार आहे, घेवड्याच्या शेंगा आहे, सगळ्या पिशवी घेऊन चालले.
बर, <laughs>
पिशवी भरून भाजी आणणार मी आता.
आता कारण शेतामध्ये आपण काही ना काही थोडाफार भाजीपाला लावतोच आहे, कारण आपल्याला विकत आणण्यापेक्षा आहे का नाही शेतातला भाजीपाला एकदम ताजा ताजा मस्तपैकी तोडून पटकन भाजी.
हो, पटकन भाजी फ्रेश.
<laughs> हम्म. तर चला आता तिथं पोहोचल्यावरच आपण दाखवू हा बोरीजवळ गेल्यावर. तर आता आम्ही आलो इथं बोरीच्या झाडाखाली आणि चाललंय आमच्या अक्काचं आणि माझं बोर जमा करायचं काम. अक्का कशी आहे बोर?
खूप छान आहे.
गावचा गाव काय रानमेवा.
रानमेवा आहे बघ.
हे बघा पिशवीमध्ये आमच्या अक्कानी किती जमा केले. तर छान छान असे आंबट गोड आंबट गोड बोरं लागतात. आणि हे बघा असं मोठं झाड आहे, इथं खूप अडचण आहे. आता आम्ही शेतामध्ये आलेलो आहे, आता शेतात काम चाललेलं आहे, आता खुरापणी वगैरे आणि तांदुळक्याची भाजी न्यायची खास नाका आपल्याला, तर म्हणून आलेलो आहे.
हो हो हो,
तर म्हटलं चला.
किती बोर आहेत बघा आमच्या बोरीला.
हा, तर बोरीचं झाड आहे इथं आपल्या शेताच्या कडेलाच. तर चाललंय, थांबा बरं का, जास्त काय पिकलेली नाही आहेत पण थोडी थोडी पिकायला लागले आहे ना.
भरपूर बोर आहेत, भरपूर.
हा, आणि खूप मोठी बोर आहे, अशी उंचच उंच बोर आहे, खूप जास्त बोर अशी आलेली आहेत. तर हे बघा खाली पण काय काय पडलेली आहे, खाऊन खाऊन टाकलेली आका पडते जर का मस्त मस्त बोर.
हम्म.
तर आमच्या अक्का हलवीत आता आम्ही आहे ना हलवलेली बोर आहे ना जरा जमा करून घेतो.
बघ पडली.
चला आता खाली पडले ना हलवल्यामुळं तेवढे आपण गोळा करू.
हम्म. आणि अडचण येते, भीतीच वाटते घुसायची.
तर आपल्या शेताच्याच कडेला बघा इथं आमचे मामा आहेत इकडं. मामा कसं काय वांग्याचा बाग? तर हे बघा इथं वांग्याचा बाग आहे छानपैकी मस्तपैकी वांगे आलेले आहेत वांग्याच्या बागाला. तर बघा किती लगाडलेत, फुलं बिलं जास्त आलेत. आता जरा कालच तोडलाय मामा म्हणते म्हणून काही जास्त वांगे नाहीये, पण हे बघा बारके बारके वांगे आहेत ते जरा.
आपण बोर बघायला जाऊ, मला भीती वाटते.
तिथं हलवली थोडे.
हे बघा असं छानपैकी. आणि आपलं त्या वांग्याच्या कडेलाच आपलं शेत आहे. जिथपर्यंत वांगी दिसतात ना त्या वांग्याच्या पुढंच आपलं शेत आहे. तर आता चला तिकडं जायचंय आपल्याला. असं चालत आता इथून जाऊ आपण. तर बोरं घेऊन आम्ही आलो हे बघा तिकडून त्या साईडकडून आणि थेट आपल्या ह्या वावरामध्ये.
कशाची बोरं लागले कसं मग
तर काकडीचं वावर आहे इथं. आपलं टोमॅटो होते आणि टोमॅटो संपल्यावरती काकडी आलेली आहे.
मम्मी तिकडे घरी इथे नाही का?
आता आपला प्रथमेश बाळा बघा आलेला आहे, फवारा मारायला गेलता.
इथे नाही आहे.
बाळा कशाला मारायला गेलता फवारा?
घरी काय गेली?
कांद्याच्या रोपाला.
कांद्याच्या रोपाला फवारा मारायला गेलता.
अरे मला म्हणले भाजी घ्यायला आणि गायब झाली ती.
आणि मस्तपैकी बघा बोर आहे, आंबट गोड मस्त. तर आमचं बोर खायचं काम चाललेलं आहे.
काळूच झाली.
तर हे बघा मस्तपैकी काकडी पण आलेली आहे आपल्या वावरामध्ये.
नाही आली इकडं.
आता थोड्याच दिवसात आता मोठ्या मोठ्या होतील.
ती म्हणजे दिवसभर आहे मी इथं. अगं ती खूप
तर हे बघा असे काकड्या लागल्या ते आपल्या याला, बारक्या बारक्या काकड्या लागल्या. तर हे बघा हे एवढं पूर्ण वावर आहे. आणि याच्या खाली आहे इकडं आपलं रोप आहे कांद्याचं आणि बिजली लावलेली आहे.
म्हणलं गप्पा मारायला जातो मम्मी असते. मला म्हणली या तुम्ही.
हा बांध उतरल्यानंतर खाली मैत्रिणी. तर हे बघा ह्या खालच्या शेतामध्ये बिजली आता उतरून जायचंय, कारण याच्यामध्येच तांदुळक्याची भाजी आहे, ती भाजी आणायची आहे आपल्याला. म्हणून आता आमच्या अक्का आणि मी आलेली आहे. तर म्हटलं चला आपल्या बांधाच्या कडेला बोर आहे, गावरान मेवा गावाकडचा खाऊया. आणि हे बघा इकडं खालचं शेत आहे आपलं. अजून तर ते एक रिकामच आहे, त्याच्यामध्ये लावायचे कांदे, म्हणून त्याला कालच रोटा वगैरे मारून ठेवलाय. आणि एकदम पुढच्या कडेला तिकडं दिसतंय ना, तर तिथपर्यंत मैत्रिणींना आपलं रोप बीप आहे. तर खालच्या वावरात आता उतरून जायचंय. तर चला आता असंच आपण उतरून जाऊ. वनिताचा फोन येतोय अक्का.
तुझ्या याच्यावरती
हां उचलून नंतर थांबा, व्हिडिओ चालू आहे, जाऊबाईचा फोन येतोय. तर म्हटलं आलोय शेतामध्ये तर काहीतरी थोडंफार आपण भाजीपाल्यासाठी न्यावं आहे का नाही अक्का. तर हे बघा असं आमच्या अगदी पाऊल वाटे साईडनी इकडून तिकडून गंजगास पण माजले. अक्काला भीती वाटत होती ना अक्का, पण काय आता आमचा रोजचाच यायचा जायचा रस्ता आहे.
मग बोरं खूप छान आहेत.
हम्म तर बोर आणण्यासाठी खास आम्ही इकडं वरती गेलो होतो, तिकडं त्या बांधाच्या वरती बोर आहे ना म्हणून. आणि मग आता इथून उतरून चाललोय आपल्या खालच्या वावरामध्ये.
कोणी तर भाजी घ्यायला
विलास मामा आहे का कोणी दुसरंच
तिकडं काय घ्यायचं?
काय माहिती. हे बघ आता आम्ही बांध उतरून खालच्या आपल्या शेतात आलोय आणि ही बिजली आहे मैत्रिणी. तर बिजलीची फुलं येतात मस्तपैकी सफेद सफेद. आणि हे बघा सगळी मधी मधी जी काय उतरलेली दिसत आहे ना, तर हा हे बघा हा सगळा तांदूळचा आहे. तर ह्याची खूप छान भाजी होती. आता आज आहे एकादशी, परंतु उद्याला आपल्याला भाजी करण्यासाठी होणार आहे, म्हणून आता आम्ही सगळी ही भाजी खुडून घेणार आहे. ज्या काय ह्या गल्ली आहेत ना मोकळ्या मोकळ्या मधल्या अख्ख्या गल्ली पूर्ण भाजीनीच भरलेली आहे बघा तांदूळक्याची भाजी ही. तर मस्तपैकी कांदा घालून ही भाजी होती आपली.
किती सारी भाजी आहे. तर बघ मी एवढी वटीमध्ये खुडून घेतलेली आहे. तर घरी जाऊन निवडायची, काही उपटून आली काही खुडून आली, तर काही जास्त सामान नाही आलं. आमच्या अक्कांच्या हातात आहे पिशवी, म्हणलं आता सगळी उपटून झाली का भाजी, मग पिशवीत नेऊन आम्ही घरी निवडणार आहे. ह्या बघा इकडं ह्या गल्लीमध्ये बघ किती बल्लू भाजी बघ सगळी एकदम दाट जुड्या बांधून जर विकाय नेला तर सगळी भाजी संपून आपली अशी मस्त कवळी लसलशीत भाजी आहे. तर आमचं चाललंय असं घ्यायचं काम. तर सगळं आपली बिजली जेवढं तेज आहे तेवढं आपल्या भाजीला देखील तेज आहे. तर आपली भाजी खुडून झालेली आहे तांदुळक्याची. आणि ह्या बघा हे आहे आमचं कांद्याचं रोप. तर ह्या वावरामध्ये जास्तच पातळ रोप झाले, कारण पावसाचा एक चांगला झटका बसलेला आहे आपल्या रोपाला, त्याच्यामुळं निम्मार्ध मेलेलं आहे, त्याच्यामुळे हे पाडक रोप आहे. आणि अजूनही जरा पुढच्या साईडला आपण टाकले काही रोप, तिकडं आपल्या ह्या बिजलीच्या पुढं देखील रोप आहे. तर दोन वावरांनी टाकलं, कारण एकात मर झाली पातळ झालं आणि दुसरं टाकलं तेही मरतंय, पण आता विलाज नाही आहे. तर आपले हे बघा इथं वावरं रोटा बिटा मारून काही फन्नी वगैरे मारून ठेवल्या ते वावरं. त्याकडेला आपलं शेड आहे, त्याच्या पुढं बघा आपलं रोप आहे. तर आता आठ एक दिवसामध्ये आपली लागवड करायचीच आहे मैत्रिणींनो. तर चला आता असंच जाऊ घरी, मस्तपैकी तांदुळक्याची भाजी उपटली ती निवडून काढू आपण.
ज्ञानोबाची जत्रा आहे बाई.
तर आम्ही आलेलो आहे आता हे बघा शेतातून सगळी भाजी घेऊन. आणि बोर आमचं प्रथमेश बाळाचं बघा आयतं बोर खायचं काम चालले, जमा करून आणले तर आम्ही. हा किती उंच बोर आहे, जायचं ना काठी घेऊन पाडायला. तर हे बघा अशी कवळी लसलशीत भाजी आहे, तर अंगणात ठेवली आणि चाललंय निवडायचं काम. तर आम्हाला जोडदार वनिता पण आलेली आहे जाऊबाई. तर आम्ही मस्त अंगणात बसून आता भाजी निवडतोय. अक्का आपल्याला एक भजन म्हणायचं यार का, कारण आज आहे एकादशी आणि एक आता भाजी निवडतोय आणि भाजी निवडता निवडता अक्कांना म्हटलं चला एखादं पंढरपूरच्या पांडुरंगाचं किंवा माऊलीचं काहीतरी एखादं भजन वगैरे होऊ द्या.
माऊलीचं
तर अक्का म्हटलं मी म्हणते करा चालू चला.
देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, पंढरीचा पांडुरंग आळंदीसी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीसी आला, भक्ती भावाने एक रूप झाला, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला.
मी थांबला देव इंद्रायणी थांबला.
आता अक्का दुसरं भजन म्हणणार आहे पंढरपूरच्या पांडुरंगाचं. तर बघा इकडे अक्का.
आकाशीचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशीचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो
दळितो जणीच्या घरात.
गोड तुझे रूप देवा, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप देवा, गोड तुझे नाम, आवडीने घेते देवा तुझे हरिनाम,
आवडीने घेते देवा तुझे हरिनाम.
आकाशीचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशीचा चंद्र शोभे
माझ्या अंगणात,
पंढरीचा विठ्ठल दळितो
जणीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जणीच्या घरात. तर छान असं आमचं आमच्या अंगणामध्ये बसून मस्तपैकी भाजी निवडायचं काम चाललेलं आहे. आणि आज एकादशी म्हटल्यावर अगदी आळंदीमध्ये अक्का काय असणार आहे माऊलीचं संजीवनी सोहळा एकदम थाटामाटात असणार आहे, कारण सगळ्या पायवाऱ्या दिंड्या आता चालत गेल्या. आपल्याकडे कुठली दिंडी आलेली? देवगावची. हम्म, अं, याची ते त्यांचं देवस्थान दत्त महाराजाची, दत्त महाराजांची दिंडी आली होती.
धुळे खंडगाव.
तोही व्हिडिओ मैत्रिणीने दाखवला. तर आता अशाच पायवाऱ्या दिंड्या सगळ्या आपल्या आळंदीमध्ये कालच
दाखल झालेले
पोहोचल्या आणि तिथे खूप मोठी यात्रा भरली असणार आहे. आणि अगदी आपल्या बाप्पाचं नाव आपण जरी तिथं प्रत्यक्षात नाही परंतु आपल्या मुखामध्ये आहेच, आहे की नाही आता? तर नामस्मरण देवाचं. तर माऊलीवरून आकांना म्हटलं अजूनही तुम्हाला काही भजन वगैरे येत असेल तर म्हणा. तर असं आमचं मस्तपैकी चाललेलं आहे इकडं म्हणायचं काम. खोकला येते, खोकला थांबल्यावर म्हणा, बोला.
केळीच्या बनात पानात फुलात पालखी
सजवली,
केळीच्या बनात
पानात फुलात पालखी सजवली, पालखी सजवली ज्ञानेश्वर माऊली नटवली, पालखी सजवली ज्ञानेश्वर माऊली नटवली.
निरोप धाडा पंढरपूरला,
निरोप धाडा पंढरपूरला,
पंढरपूरच्या पांडुरंगाला,
पंढरपूरच्या पांडुरंगाला,
याव म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात
पानात फुलात पालखी सजवली, पालखी सजवली ज्ञानेश्वर माऊली नटवली, पालखी सजवली ज्ञानेश्वर माऊली नटवली.
तर मैत्रिणी, कसा वाटला आमचं माऊलींचं भजन तर सांगा तुम्ही सगळ्यांनी. आपला हा आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कमेंट करू.
तर बाय मैत्रिणींनो. तर आपली ही कवळी लसलशीत भाजीचा व्हिडिओ आपल्याला उद्या येईल, बरोबर ना अक्का?
बरोबर बरोबर.
मस्तपैकी आता आज हा <laughs> तर आता उपवासच आहे, मस्तपैकी संध्याकाळी खिचडी, काय काय वेगवेगळे तळणाचे पदार्थ होतील.
उद्या आम्ही बनवू आणि मग तुम्हाला खायला पण बोलवू.
आणि आजही आपल्या घरात सगळं मस्त मस्त तळणाचे पदार्थ, खिचडी, केळं, हे का नाही, हा सगळं काही मस्तपैकी झालं.
रताळ्याची खीर.
तर आता आम्ही इथेच व्हिडिओला समाप्ती करतो. तर बाय सगळ्यांना.
काही लोक हसतील आपण.